पासून महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय वेगवेगळ्या ठिकाणी पत्रकारांवरती हल्ले केले जातात शिरिकाळ केली जाते पत्रकारांना दाखवलं जातं अशा प्रकारे पत्रकारांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न काही समाज विघटक जे लोक आहेत त्यांच्याकडनं किंवा राजकीय पक्षाचे जे काही कार्यकर्ते असतात त्यांच्याकडनं होत असतो आपण आता नुकतंच बघितलं की नाशिक जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आखाड्याची बातमी कव्हर करण्यासाठी गेलेल्या काही न्यूज चॅनलच्या पत्रकारांवरती तेथील गावगुंडांनी हल्ला केला त्यांना जबर मारहाण केली असाच प्रकार आपल्या खडकी येथे देखील एका दैनिकाच्या पत्रकारासोबत झाला होता प्रशासनाने केलेल्या कारवाईची बातमी छापली म्हणून संबंधित पत्रकाराला दमदाटी करण्यात आली शिवेगळ करण्यात आली गणपती उत्सवादरम्यान पुण्यामध्ये काही महिला पत्रकारांबरोबर विनयभंग करण्याचा प्रकार काढला आपल्या मावळ तालुक्यामधील लोणवळ शहरामध्ये एका पत्रकाराने एक बातमी बनवलेली होती त्या बातमीमध्ये छेडछेड कर त्यांचा इंटरव्ह्यू घेऊन त्याच्यामध्ये अस्थिल स्वरूपाच्या फीत सोडल्या गे गेल्या अशा प्रकारे पत्रकारांना आणि पत्रकारितेला बदनाम करण्याचं कारस्थान हे सध्या सुरू आहे या सगळ्या घटनांचा निषेध करण्यासाठी मावळ तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने आज मावळ तालुक्याच्या तहसीलदारांना निवेदन देण्यात आलेलं आहे आणि तहसीलदार साहेबांना सर्वांनी विनंती केलेली आहे की या घटना थांबल्या पाहिजेत त्याकरता प्रशासनाकडनं कडक अशी कारवाई व्हावी पत्रकार संघ म्हणून आम्ही या ठिकाणी या सगळ्या समाजकंटकांना आणि विकृत मानसिकता असलेल्या लोकांना एक इशारा देतो आम्ही जरी पत्रकार असलो तरी पत्रकार होण्यापूर्वी आम्ही एक माणूस आहे जसाच तसं उत्तर देण्यासाठी आम्ही देखील रस्त्यावरती उतरू शकतो त्यामुळे पत्रकार ज्या बातम्या करतात ज्या कोणत्या घरच्या बात बातम्या नसतात समाजाच्या बातम्या असतात समाजाचे प्रश्न मांडण्याचं काम हे पत्रकार करत असतात त्या माध्यमातून कोणाची मनं जरी दुखवली गेली असतील तर ती काय वैयक्तिक वादाचे विषय नसतात पत्रकारांवरती हल्ला करण्यापूर्वी पत्रकार हा देखील ज्या लोक लोकशाहीचे चौथं स्तंभ आहे याचा विचार करावा आणि पत्रकारांना देखील त्या पद्धतीने समाजाने पाहिलं पाहिजे अशा घटनांचा आम्ही पुन्हा एक त्या ठिकाणी निषेध करतो मावळ तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख साहेब यांना निवेदन देण्यात आलं त्र्यंबकेश त्र्यंबकेश्वरीतील योगेश खरे अभिजित सोनवणे आणि किरण ताजणे या तीन पत्रकार बांधल्या गेले गेल्या तुमच्यातल्या स्थानिक गुल्ह्यांकडून या हल्ला करण्यात आला खरंतर ही घटना महाराष्ट्राची नवीन नाही महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातनं तालुक्यातनं अशा घटना सातत्यानं होत असतात या सगळ्या घटनेचा मावळ तालुक्या मावळ मराठी पत्रकार संघाच्या वतीनं जाहीर निषेध करत आहोत त्याचबरोबर आमच्या लोणातील पत्रकार विशाल पाटाळे यांच्या देखील बाकीमध्ये छेडछाड करीती याही घटनेचा आम्ही निषेध करत आहोत या या सगळ्या अनुषंगाने प्रशासनाने योग्य ती कारवाई करावी अशा प्रकारची विनंती करायला आम्ही सगळेजण तहसील कार्यालयामध्ये जाहीर निवेदन देत आहोत राज्यपाला सातत्यानं पत्रकारावर हल्ले होत असतात आणि गुन्हे दाखल होतात कारवाई होती तसाच प्रकार हा दोन दिवसापूर्वी झाला संबंधित आरोपीवर गुन्हा दाखल झाला त्याला अटक झाली परंतु जो काही पत्रकारांच्या संरक्षणासाठी पत्रकार संरक्षण कायदा जो अमलात आला आहे त्याची अंमलबजावणी अजून होत नाही आहे सरकारने याची दखल घेतली पाहिजे पत्रकार संरक्षण कायदा हा आला पाहिजे त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे तरच कुठं तरी पत्रकारांना खऱ्या अर्थाचं संरक्षण भेटेल हे या निमित्तानं मी सांगू इच्छितो आणि मावळ तालुका पत्र मराठी पत्रकार संघाच्या वतीनं या घटनेचा तीव्र निषेध करतो घोषणा घोष आज मराठी पत्रकार संघातर्फे आपल्या मावळ तालुक्याचे तहसीलदार निगम देशमुख यांना निवेदन देण्यात आलेलं आहे महाराष्ट्रभर पत्रकारांवर हल्ल्याचा निषेध या ठिकाणी नोंदवला आहे त्याचबरोबर आपल्या लोणावळ्यातले एक पत्रकार आहे त्यांची बातमीमध्ये छेडछाड केली गेलेली आहे व ही घटना काही नवीन नाहीये आणि याआधी सुद्धा माझ्या मोस्टली क्राईमच्या बातम्या असतात तर त्या बातम्यांवरती जे कोणी आरोपी आहेत ते स्वतःचे री बनवतात आणि त्याला ता लाखो लाईक्स असतात तर या संदर्भात पण मी मागे एकदा पोलिसांशी संपर्क साधला होता त्यांना हे सांगितलं होतं की अशा प्रकारच्या गोष्टी होता कामा नये परंतु त्यावेळेला माझ्या पाठीशी मराठी पत्रकार संघ होतात त्यांचं नव्याने हा संघ स्थापन झालेला आहे तर निश्चितच मला आशा आहे की इथून पुढच्या काळामध्ये आपल्या मावळ तालुक्यात तरीच पत्रकारांवरती कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही याची आम्ही काळजी घेऊन लोकशाहीचा संस्था संपासलेल्या असलेल्या पत्रकारावर त्र्यंबकी जी घटना घडली त्याचबरोबर विशाल पाटळे यांच्या बातमीला जे छेडछाडकरण झालं हा अत्यंत गंभीर गुन्हा आहे आणि संरक्षण कायदा होऊन सुद्धा पत्रकारांना संरक्षण मिळत नाही पत्रकार हल्ले होतात पत्रकारांच्या काही कॉमेंट्स केल्या होत्या पत्रकार बाबतीत याबाबतीत शासनाने लवकर लवकर या आरोपी कठोर कारवाई करावी करावी आज आम्ही मावळ तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने आणि महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष किरण जोशी आणि मावळ तालुका पत्रकार संघाच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि शासनाने या आरोपींना कठोर कुठे शिक्षा द्यावी अशी त्यांना मी